जनरल नॉलेज प्रश्न उत्तरे TCS व IBPS पॅटर्ननुसार. प्रश्नसंच क्रमांक 17. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र कशाच्या उत्पन्नात स्वयंपूर्ण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, ज्वारी या उत्पन्नामध्ये महाराष्ट्र स्वयंपूर्ण आहे. प्रश्न क्रमांक 2, गोदावरीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, पैठण. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, गंगापूर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण आहे. प्रश्न क्रमांक 4, कोकण किनारपट्टीवर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, तांबड्या प्रकारची मृदा कोकण किनारपट्टीवर आढळते. प्रश्न क्रमांक 5, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. तर त्याचं उत्तर असं आहे विद्यार्थ्यांनो, तारापूर. तारापूर हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रातील पहिला वायुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला वायुविद्युत प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 7, ठाणे जिल्ह्यातील घोलवड येथील डॅश डॅश लोकप्रिय आहे. त्याचं उत्तर आहे चिक्कू. ठाणे जिल्ह्यातील घोलवड येथील चिक्कू लोकप्रिय आहेत. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रातील हातमाग मालेगाव, भिवंडी व कोणते एकवटलेले आहेत? तर याचं उत्तर आहे इचलकरंजी. प्रश्न क्रमांक 9, विल्सन बंधारा कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, प्रवरा नदीवर. विल्सन बंधारा हा प्रवरा नदीवर आहे. प्रश्न क्रमांक 10, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये कोयना धरण आहे.
प्रश्न क्रमांक 11, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो बोरघाट. प्रश्न क्रमांक 12, वारली आदिवासींचे मूळ स्थान कोणते? उत्तर आहे ठाणे. ठाणे हे वारली आदिवासींचे मूळ स्थान आहे. प्रश्न क्रमांक 13, राजमाता जिजाबाईचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी नद्यांचा कोणता गट अरबी समुद्रास जाऊन मिळतो? नर्मदा, गोदावरी नाही मिळत. नर्मदा आणि तापी हा नदीचा गट अरबी समुद्रास जाऊन मिळतो. प्रश्न क्रमांक 15, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे नांदेड. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणते जलसिंचनाचे साधन नाही? इथे 4 ऑप्शन आहेत. तर ऑप्शन क्रमांक 1 समुद्राचे पाणी हे जलसिंचनाचे साधन नाही. प्रश्न क्रमांक 17, मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे वाघ. मेळघाट अभयारण्य हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रात कोठे समृद्ध खनिज साठे आहेत? उत्तर आहे विदर्भ. विदर्भामध्ये समुद्र खनिज साठे आहेत. प्रश्न क्रमांक 19, तेंदूपानाचा उपयोग कशासाठी करतात?
उत्तर आहे विडी कारखान्यात. तेंदूपानाचा उपयोग विडी कारखान्यात करतात. प्रश्न क्रमांक 20, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 21, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने खालीलपैकी कोणते शहरे जोडले गेली आहेत? तर खालीलपैकी इथे 4 ऑप्शन आहेत, त्या ऑप्शनपैकी ऑप्शन क्रमांक 4 हा आपला बरोबर आहे, पुणे सोलापूर. प्रश्न क्रमांक 22, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमांनी वेढले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे दादरा नगर हवेली. प्रश्न क्रमांक 23, भीमा नदीवर कोणते धरण बांधले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे उजनी. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र कोठे स्थापन झालेले आहे? उत्तर आहे पडेगाव. महाराष्ट्रातील पडेगाव या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र स्थापन झालेले आहे. प्रश्न क्रमांक 25, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते? उत्तर आहे चिखलदरा. चिखलदरा हे विदर्भातील थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे नाशिक. नाशिक हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय नाशिक या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कुठल्या आदिवासी जमाती महाराष्ट्रात आढळतात? याचं उत्तर आहे भील, गोंड, कोलाम व कातकरी हे आदिवासी जमाती महाराष्ट्रामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासींचे प्रमाण कोणत्या राज्यात आहे?
याचं उत्तर आहे नंदुरबार या राज्यामध्ये नंदुरबार. महाराष्ट्रात नंदुरबारमध्ये सर्वात जास्त आदिवासीचे प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 29, कर्नाल हा तेल शुद्धीकरण प्रकल्प कोठे आहे? त्याचं उत्तर आहे हरियाणा. प्रश्न क्रमांक 30, कोणत्या नदीस चंद्रभागा या नावानेही ओळखले जाते? उत्तर आहे भीमा. भीमा या नदीस चंद्रभागा या नावानेही ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 31, कृष्णा व कोयना नद्यांच्या संगमाचे ठिकाण कोणते आहे? उत्तर आहे कराड. कराड हे ठिकाण कृष्णा व कोयना नद्यांचा संगमाचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 32, महाराष्ट्रातील गुळाच्या बाजारपेठाचे मुख्य केंद्र कोठे आहे? उत्तर आहे कोल्हापूर. कोल्हापूर हे गुळाच्या बाजारपेठेचे मुख्य केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्रात रंगीत लाकडी खेळणी तयार करण्याचा उद्योग कोठे आहे? उत्तर आहे सावंतवाडी. सावंतवाडी हे रंगीत लाकडी खेळणी तयार करण्याच्या उद्योगाचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 34, महाराष्ट्र राज्याने भारतीय क्षेत्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? याचं उत्तर आहे 9.36. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? तर उत्तर आहे कोकण या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 36, सह्याद्रीच्या पूर्वेस असलेला व पर्जन्य छायेच्या प्रदेशात मोडणारा जिल्हा कोणता? उत्तर आहे अहमदनगर.
प्रश्न क्रमांक 37, कोणती जमीन कसण्यासाठी कठीण असते? उत्तर आहे वालुकामय. वालुकामय ही जमीन कसण्यासाठी कठीण असते. प्रश्न क्रमांक 38, गोदावरी नदी कोणत्या दिशेस वाहते? उत्तर आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे गोदावरी नदी वाहते. प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी कोणती रेल्वे गोंदिया ते कोल्हापूर दरम्यान धावते? उत्तर आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे गोंदिया ते कोल्हापूर दरम्यान धावते. प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मकदृष्ट्या कमी लांबीच्या आहेत? तर याचं उत्तर आहे कोकण. प्रश्न क्रमांक 42, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? याचं उत्तर आहे पेट्रोलियम. प्रश्न क्रमांक 43, महाराष्ट्रात पर्जन्य छायेच्या प्रदेशात किती पाऊस पडतो? उत्तर आहे 100 ते 120. प्रश्न क्रमांक 44, कोणते पीक खरीप नाही? खालीलपैकी कोणते पीक खरीप नाही? तर याचं उत्तर आहे गहू. गहू हे पीक खरीप हंगामातील नाही. प्रश्न क्रमांक 45, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? उत्तर आहे गोदावरी.
प्रश्न क्रमांक 46, कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? उत्तर आहे तापी ही नदी पश्चिम वाहिनी आहे. प्रश्न क्रमांक 47, पेट्रोलमध्ये मिसळले जाणारे इथेनॉल भारतात कशापासून बनवतात? उत्तर आहे ऊस. ऊसापासून पेट्रोलमध्ये मिसळले जाणारे इथेनॉल भारतात बनवतात. प्रश्न क्रमांक 48, संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? याचं उत्तर आहे देहू. देहू या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थळ आहे. प्रश्न क्रमांक 49, महाराष्ट्रात कच्च्या लोखंडाचे उत्पादन कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक होते? उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक 50, खालीलपैकी कोणते ठिकाणी गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? उत्तर आहे पंढरपूर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you.